नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 9 जुलै 2024, 8 जुलै 2024 रोजी सुप्रीम कोर्टची हिअरिंग होती आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत इन्फॉर्मेशन सर्व देण्यासाठी आज आपण आलेलो आहे. वास्तविक पाहता हिअरिंगमध्ये सर्व पिटिशनचा गोषवारा काल करण्यात आला आणि दिवसभरामध्ये सगळं वाचन करत वेळ संपून गेली आणि पुढचा वेळ जो आहे तो 11 जुलै 2024चा सुप्रीम कोर्टने दिलेला आहे. वास्तविक सर्व डिसिजन सुप्रीम कोर्टच्या हातात आहे आणि सुप्रीम कोर्ट जर अशा प्रकारचं काही डिसिजन देईल का या संदर्भामध्ये खूप साऱ्या चर्चांना उधाण आलेलं होतं आणि आपण सर्वजण अगदी त्याच्याकडे डोळे लावून बसलेलो आहे. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे अशा विद्यार्थ्यांना म्हणजे परत परीक्षा देण्यासाठीची मानसिकता नाही आणि परत आपल्याला एवढेच मार्क्स पडतील का या मानसिकतेमध्ये पण विद्यार्थी नाही आहेत. परंतु काही विद्यार्थी ज्यांना असं अगदी जे फ्रॉडच्या संदर्भामध्ये झालेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला रँक खूप दूर आलं आहे असं पण वाटलं जातं आहे, असे खूप सारे विद्यार्थी मात्र त्यांना असं वाटत आहे की रिनीट परीक्षा व्हायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला परत एकदा न्याय मिळू शकतो. वास्तविक पाहता परीक्षा एकदा परत घेण्यात आलेली होती, त्यामुळे परत एकदा ऑल इंडिया रँक पण आपल्याला आलेला होता. त्यामुळे आत्ता यावेळेस परत आणता येईल का नाही याच्याबद्दल खूप साऱ्या शंका कुशंका आपल्या सर्वांच्या मनात होत्या. परत एकदा री एक्झाम होणार नाही असं वाटत होतं, काही जणांना होणार आहे असं वाटत होतं. बऱ्याच वेळा सुप्रीम कोर्टने आपल्याला 11 जुलै या दिवशी परत हिअरिंगची डेट दिलेली आहे, त्यामुळे काउन्सिलिंगची प्रोसेस पुन्हा एकदा लांबणार आहे या संदर्भात काहीच शंका नाही आहे. एकतर तिथून पुढे आपल्याला 3 दिवस दिलेले आहे, आज मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी, म्हणजे गुरुवारी आपल्याला परत हिअरिंग होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे 2 दिवसाचा अनेक वेळ मागून घेतलेला आहे आणि त्या दिवशी सर्व गोष्टीचं डिसिजन होणार आहे. परंतु या डिसिजनमध्ये आपल्याला परत एक्झाम होणार आहे का या संदर्भात अगदी विस्तृत चर्चा केली गेलेली आहे. बरेच वेळा हा पेपर जो लीक झालेला आहे किंवा पेपर जो फुटलेला आहे तो किती खोलीपर्यंत गेलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये किती अंतर आहे, म्हणजे पेपरचा दिवस म्हणजे जो होता त्याचा जो पिरियड आहे त्याच्या अगोदर किती फुटला गेलेला आहे त्याच्या संदर्भात एक बऱ्याच वेळा सुप्रीम कोर्टने त्याच्यावरती बोलणं केलेलं आहे. वास्तविक पाहता सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये विचार करत आहे की पेपर लीक झाला हे 100% आहे, परंतु पेपर लीक झालेला जो आहे त्याचा मॅनर कसा आहे, म्हणजे तो कोणत्या स्वरूपामध्ये तो स्प्रेड झालेला आहे, म्हणजे फिजिकल स्वरूपामध्ये एक एक पेपर दिला गेलेला आहे किंबहुना झेरॉक्स स्वरूपामध्ये दिला गेलेला आहे किंवा फोनवरून दिला गेलेला आहे, व्हॉट्सअपवरून, टेलिग्रामच्या किंवा अशा मोठ्या मॅसिव्ह स्वरूपामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पेपर्स जाण्याचा जो प्रयत्न आहे का, ह्या किती डेप्थपर्यंत आहे आणि किती खोलापर्यंत गेला आहे आणि तो किती त्याचं स्वरूप मोठं आहे आणि त्याचा जो मॅनर आहे म्हणजे जो टाईप आहे तो कशा पद्धतीने आणि कोणत्या प्रकारामध्ये उद्धवतो याच्यामध्ये विचार केला गेलेला आहे. त्यानंतर हे सर्व होऊनसुद्धा परीक्षा जी आहे ती परीक्षा चालू होण्याची वेळ जी आहे त्या वेळेच्या अगोदर किती वेळ झाला आहे, म्हणजे 4 तास झाले, 10 तास झाले किंवा 2 दिवस झाले, म्हणजे ह्या सर्वांचा विचार करण्यात आलेला आहे. बऱ्याच वेळा पेपर लीक झालेला जो आहे त्याची अफेक्टेड एरिया किती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये किती लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तो पेपर किती फुटला गेला आहे ते CBIच्या किंवा आजपर्यंतच्या सर्कमस्टेन्सेसवरती अवलंबून राहणार आहे असं सुद्धा सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे. जर समजा हा पेपर खूप मॅसिव्ह स्वरूपामध्ये खूप दूरपर्यंत पोहोचलेला असेल आणि सर्वसाधारणपणे सर्वच विद्यार्थ्यांवरती जास्त समजा अन्याय होतो असं वाटत असेल की जे अशा प्रकारचे खोट्या गोष्टी करून गडबडी करून मार्क्स मिळवत असतील तर अशा विद्यार्थ्यांचा फायदा झाला नाही पाहिजे आणि ओरिजिनली अगदी 3, 4, 5 कधी कधी रिपीट करून 5-5 वर्षापासून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना जे मिळालेले मार्क्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे, याचा सुद्धा सुप्रीम कोर्टाने यामध्ये विचार केला गेलेला आहे. वास्तविक पाहता यावर्षी आणखी एक मान्य केलेलं आहे की दरवर्षीपेक्षा आजपर्यंतच्या नीटच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त ॲव्हरेज मार्क्स आलेले आहेत. एकंदरीत जे काही सर्व विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची बेरीज केली जाते आणि त्यांचे मार्क्स आणि त्यांना डिवाइड जेवढे विद्यार्थी बसलेत हे केले जातं. त्यानंतर ते जे ॲव्हरेज मार्क्स येतात ते भारत देशाचे सर्व ते ॲव्हरेज मात्र यावर्षी सर्वात जास्त आलेलं आहे, हे सुद्धा सुप्रीम कोर्टनं मान्य केलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्टाबरोबरच NTA सुद्धा हे मान्य करत आहे की कदाचित यावर्षीचा पेपर सोपा गेलेला आहे. बऱ्याच वेळा हा जो पेपर आहे तो पेपर लीक झालेल्याचा प्रकार कसा आहे, झाल्यानंतर तो किती जागेपुरता मर्यादित आहे आणि हा स्प्रेड कोणत्या पद्धतीनं स्प्रेड झालेला आहे आणि परीक्षेच्या किती अगोदर फुटला गेलेला आहे, या सर्वांचा विचार करून त्याच्यावरती डिसिजन फायनल दिला गेला जाणार आहे. कदाचित ह्या सर्व गोष्टी, पहिली गोष्ट पेपर तर लीक झालेला आहे का, तर 100% लीक झाला आहे असं मात्र सुप्रीम कोर्टने म्हटलेलं आहे. त्यामुळे त्याचा जो स्प्रेड आहे ते किती डेप्थपर्यंत आहे याच्यावरती विचार करून डिसिजन घेतला जाईल. अफेक्टेड एरिया पुरताच जर मर्यादित असेल तर तेवढ्याच लोकांवरती कारवाई केली जाईल आणि जे इनोसंट आहेत किंवा निरपराध आहेत यांची मात्र परीक्षा घेण्यात येईल, अशा प्रकारचं बोलण्यात आलं. कदाचित हे मॅसिव्ह स्वरूपात खूप दूरपर्यंत गेलेलं असेल आणि त्यांचा इम्पॅक्ट जर आपल्या संपूर्ण पेपरवरती आलेला असेल तर मात्र त्याची पुन्हा परीक्षा घेण्यास भाग पाडावं लागू शकतं, अशा प्रकारचं सुद्धा सुप्रीम कोर्टनं सांगितलेलं आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा की पेपर फुटण्याच्या अगोदर किती वेळ पेपर फुटलेला आहे, म्हणजे अगोदर म्हणजे 10 वाजता पेपर फुटला आहे, 5 वाजता पेपर फुटला आहे, किंवा अगदी 1-2 तासच अगोदर फुटलेला आहे किंवा अगोदर 2 दिवस फुटला आहे, त्याचबरोबर तो कशा स्वरूपामध्ये स्प्रेड झाला आहे आणि किती दूरपर्यंत गेला आहे आणि किती अफेक्टेड एरिया आहे या सर्वांचा, आणि जे निरपराध लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होऊ नये आणि जे अपराधी लोक आहेत खरोखर ज्यांनी गुन्हा केलेला आहे अशा लोकांवरती कडक कारवाई तर केली जाईलच, परंतु याचबरोबर ज्यांना अफेक्ट न होता सुद्धा परत एक्झाम घेण्यामुळं सुद्धा काही अडचणी येऊ शकतात का याच्यावरती सुद्धा विचार केला जाणार आहे. परंतु हे सर्व हिअरिंग मात्र आपल्याला 11 जुलैपर्यंत थांबावं लागणार आहे. तोपर्यंत 2 दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांना परत परीक्षा घ्यावी वाटते अशा विद्यार्थ्यांचे पिटिशनसुद्धा मॅक्झिमम 10 पानाच्या कमी अशा पद्धतीनं द्या म्हणून सांगितलं आहे. एकंदरीत परीक्षा पुन्हा होऊ शकते का याच्यावरती आपण जर निर्णय घ्यायला गेलो तर 100% परीक्षा होऊ सुद्धा शकते किंवा नाही सुद्धा होणार. ह्या सर्वांचा आज कालच्या डिसिजननुसार तर आपल्याला असं दिसतंय की परीक्षा होऊ शकते सुद्धा, म्हणजे होणारच नाही ही शक्यता आहे ते मात्र 100% चूक आहे. कदाचित पेपर होऊ शकतो आणि परत एकदा परीक्षेला सर्वांना सामोरं जाऊ शकणार आहे. कदाचित सर्वांचं जर खूप मॅसिव्ह स्वरूपामध्ये नसेल, खूप जरी पेपर फुटला असेल आणि अर्धा तासच अगोदर किंवा 2च तास अगोदर फुटला असेल तर त्यामध्ये संपूर्ण पेपर वाचूनसुद्धा होत नाही. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टीवरती सुद्धा पुढे विचार केला जाणार आहे आणि ते किती स्वरूपामध्ये त्याच्यावर विचार होऊन आपल्याला ह्याचा डिसिजन येईल. परंतु आता सध्या सुद्धा आपल्या सर्वांच्या समोर एक अडचणीचं वातावरण आहे की रिटेस्ट होईल का किंवा रीनीट होईल का किंवा री एक्झाम होईल का किंवा पुन्हा परीक्षा 2024 होईल का, तर याचं उत्तर होऊ शकते असं पण आहे, परंतु ते सर्वांगीण 100% आपल्या सुप्रीम कोर्टच्या हातात आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने सांगायचा आहे की मात्र अशा प्रकारचा पेपर परीक्षा परत घेऊ नये किंवा याच्यासाठी अफिडेविटसुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काही सुप्रीम कोर्टला सादर केलेलं आहे 2 दिवसापूर्वी, त्याचबरोबर NTAने सर्व म्हणणं मांडलेलं आहे. त्यामुळे NTAने सुद्धा पेपर खूप मोठ्या स्वरूपात फुटला आहे याच्याबरोबर मान्यता दिली नाही. जी काही मान्यता दिली होती ते म्हणजे आपण ग्रेस मार्क्स दिलेत, त्या ग्रेस मार्क्स वास्तविक आता त्यांनीसुद्धा कायद्याच्या आधारेच दिले होते, परंतु सुप्रीम कोर्टने त्याच्यावरती ताशेरे ओढले आणि ते वजा करायला सांगितले आणि परत त्याच्यावरती एक्झाम घ्यायला सांगितलेले होते. त्या पद्धतीने NTAने एक्झामसुद्धा कंडक्ट केलेली आहे. एकंदरीत आपल्याला 2 दिवस थांबावं लागणार आहे. आज 9 तारीख आहे, उद्या 10, 11 तारखेला आणखी हिअरिंग होईल. 11 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आपल्याला री एक्झाम होणार आहे किंवा नाही कळेल. परंतु आता मात्र सध्याच्या मितीला मात्र 100% आपल्यासमोर असं चित्र आहे की परीक्षा होऊ शकते सुद्धा किंवा नाही सुद्धा. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या या सर्व तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील यासाठी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.